नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी विकासासाठी निधीचा बुस्टर देणार खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे. इचलकरंजी महानगरपालिका तत्वावर पंच्याहत्तर लाभार्थींना नियुक्ती पत्रे. इचलकरंजी येथील महापालिकेत सरळ नोकर भरतीत स्थानिक उमेदवारांना विशेष प्राधान्य देण्यात येणार असल्याचे आश्वासन खासदार धैर्यशील माने यांनी दिले. तर इचलकरंजी या विकासासाठी निधीचा बुस्टर डोस देण्यासाठी शासन पातळीवर प्रयत्न करण्यात येईल, असे आश्वासन खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी दिले. राजीव गांधी भवन येथे महापालिकेतील अनुकंपा तत्वावरील पंच्याहत्तर लाभार्थींना नोकरीची नियुक्ती पत्रे आयोजित कार्यक्रमात वितरित करण्यात आली. रवी रजपुते सोशल फाउंडेशनतर्फे आयोजित कार्यक्रमात खासदार माने, खासदार शिंदे, माजी आमदार हळवणकर, आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते ही पत्रे देण्यात आली. प्रारंभी स्वागत प्रास्ताविक माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी केले. रवी रजपुते म्हणाले, महापालिका कर्मचाऱ्यांना आंबेडकर वाल्मिकी आवास योजनेतून कायमचे घरे व्हावी, जी एस टी रस्ता अनुदान मिळावे, यासह सरळ सेवा भरतीत स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिले जावे आदी मागण्यांची पूर्तता करावी, अशी मागणी केली. या नियुक्तीमुळे त्यांच्या जीवनात सुखाचे दिवस आले, यासाठी खासदार माने यांचे विशेष सहकार्य लाभले, असेही रवी रजपुते यांनी सांगितले. खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे म्हणाले, Maharashtra शासनाने या इचलकरंजीला विकासासाठी भरीव निधी दिला आहे. तसेच अनेक प्रलंबित मागण्यांसाठी निधीचा डबल बुस्टर डोस दिला जाणार आहे. पंचगंगा प्रदूषण भुयारी गटार योजना राबवण्यासाठी आवश्यक तेवढी मदत देण्यावर आपला भर राहील, असेही ते म्हणाले. खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजी महापालिकेत नोकर भरती करताना स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिले जाणार आहे. तत्कालीन नगर विकास मंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजी महापालिका मंजूर केली. त्यानंतर मुख्यमंत्री झाल्यावर या महापालिकेला विकास कामासाठी निधी मंजूर केला. कृती बंदासही शासनाकडून मंजुरी आणून दिली. या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाकडून सर्व मदत व सहकार्य देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असेही ते म्हणाले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, विठ्ठल चोपडे, भाजपाचे अमृतमामा भोसले, मनोज हिंगमिरे, शिवसेना जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने, अमरसिंग माने, अमित गाताडे, अब्राहम आवळे, अण्णा कागले, संजय कांबळे, अभिजित चव्हाण, रोहित रवी रजपुते, बबन कांबळे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.